कोण आहे गोवाल पाडवी? सोशल मीडियावर प्रश्न. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजपाच्या वतीने डॉक्टर हिना गावित यांचे नाव सर्वात आधी घोषित झाल्यानंतर काँग्रेसच्या वतीने ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांचे नाव जाहीर झाले. त्यानंतर सोशल मीडियावर कोण आहे गोवाल पाडवी असा सवाल उपस्थित होऊ लागला. राजकारणात अचानक प्रवेश झाल्याने असा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित देखील नवख्या होत्या. एवढेच नाही तर देशातील वयाने सर्वात लहान उमेदवार होत्या. काँग्रेसचे टॉप 10 माजी खासदार, मातब्बर ज्येष्ठ नेते दिवंगत माणिकराव गावित यांच्या विरोधात उभं राहण्याची हिंमत व्हायची नाही. उभे राहिले तर पराभव अटळ अशी परिस्थिती होती. धुळे नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जायचा. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर हिना गावित यांनी मातब्बर नेत्यांचा पराभव करून रेकॉर्ड ब्रेक करून रेकॉर्ड केला होता. त्या काळी मोदी लाट असल्याने हिना गावितांना फायदा झाला होता. काँग्रेस पक्ष अशा बिकट परिस्थितीमध्ये नव्या उमेदवाराला कशा पद्धतीने सादर करते, काय नवीन रणनीती राहणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात राजकीय विश्लेषक रणजित सिंग राजपूत काय म्हणतात ते पाहूया.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर हिना गावित ह्या भाजपाच्या वतीनं तिसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उभे आहेत. 2014चा नरेंद्र मोदी यांच्या लाटेमुळे त्या 1,06,650 मतांच्या आघाडी घेत निवडून आल्या. खरं तर ते वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच त्यांना अचानकपणे भाजपची ऑफर आली आणि त्या निवडून पण आल्यात. 2019च्या निवडणुकीत देखील त्यांनाच उमेदवारी मिळाली आणि आता त्या हॅट्रिक साधण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. भाजपच्या वतीने त्यांचंच नाव पुढे करण्यात आलेलं आहे. खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी सगळ्याच नेत्यांनी हिना गावित यांच्या विरोधात एक मोठी सभा घेतली होती आणि त्यांनी त्या बैठकीमध्ये हिना गावितांना विरोध दर्शवला होता. मात्र वरिष्ठ पातळीवर हिना गावित यांचं असलेलं वजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या असलेला विश्वास याला सार्थ ठरवीत हिना गावित यांना पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उभी राहण्याची संधी मिळालेली आहे. त्याउलट सातत्याने हिना गावित यांना आम्ही विरोध करू आणि हिना गावित यांना तिकीट मिळालं तरीही आम्ही त्यांना मदत करणार नाही अशी भाषा करणारी चंद्रकांत रघुवंशी यांना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा आदेश असेल की त्यांनी हिना गावित यांना मदत करावी. त्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा आदेश पाळावा लागेल. दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या वतीने ॲडव्होकेट के.सी. पाडवी किंवा रजनीताई शिरीषकुमार नाईक यांची नावं सातत्याने चर्चेत असताना अचानकपणे के.सी. पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी, ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचे नाव पुढे आल्यामुळे काँग्रेससह सगळ्यांना धक्का बसला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यामध्ये आमशा पाडवींनी शिंदे गटात प्रवेश केल्यावर धक्का बसला. तो धक्का उद्धव ठाकरे गटाला बसला, तो धक्का नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींना बसला. दुसरा धक्का पद्माकर वळवींनी दिला. कुठलंही कारण नसताना, म्हणजे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे कुठलेही आरोप नसताना त्यांनी भाजपमध्ये उडी घेतली, हा पण एक धक्का होता. त्याच पद्धतीने गोवाल पाडवी यांचं नाव काँग्रेसतर्फे अचानकपणे पुढे आल्याने, उमेदवारी जाहीर झाल्यामुळे नागरिकांना, मतदारांना धक्का बसला आहे. त्यामुळे आठवड्यात राजकारण्यांनी 3 धक्के दिलेले आहेत. आणखीन किती धक्के आणखीन आपल्याला मिळतात हे पाहणं आता मजेशीर ठरणार आहे. डॉक्टर हिना गावित या भाजपच्या आहेत, शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, इंग्लिश भाषेवर त्यांची कमांड आहे, हिंदी भाषा येते, मराठी भाषा येते, आदिवासी भाषा येते. शिवाय त्यांचा विविध धर्मियांमध्ये एक चांगला संपर्क आहे. तर दुसऱ्या बाजूला सातत्याने मुंबईत राहणारे, मुंबईत शिक्षण घेतलेले गोवाल पाडवी हे नवखे उमेदवार आहेत. त्यामुळे काँग्रेसला उमेदवारी दिल्यानंतर आता निवडणूक लढवताना फार मोठे कष्ट घ्यावे लागतील, कारण की तुम्हाला आमशा पाडवींची मदत मिळणार नाही, चंद्रकांत रघुंची मदत मिळणार नाही, पद्माकर वळवींची मदत मिळणार नाही. हे 3 धक्के काँग्रेसला पचवल्यानंतर आता गोवाल पाडवी यांची ओळख, यांची उमेदवारीची ओळख मतदारांपुढे न्यावी लागणार आहे. त्यांचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरवावं लागणार आहे. ज्या पद्धतीने शरद पवारांना तुतारीचा प्रचार करावा लागणार आहे, त्या पद्धतीने गोवाल पाडवी हे कोण असं एक नवीन प्रचार करण्याचं आव्हान काँग्रेस समोर आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये नवीन नवीन वळणं मिळत आहेत. आता गोवाल पाडवींचा उमेदवारीमुळे काँग्रेस किंवा भाजपची जी लढाई आहे ती मोठ्या मजेशीर टप्प्यात येऊन ठेपलेली आहे.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस तसेच डॉक्टर विरुद्ध वकील अशी लढाई रंगणार आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचे नाव अचानक पुढे आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. नंदुरबार लोकसभा निवडणुकीत डॉक्टर समिधा नटावदकर यांचे नाव चर्चेत होते. भाजप व काँग्रेसच्या उमेदवारांची नावे जाहीर झाल्यानंतर डॉक्टर समिधा नटावदकर यांचे नाव आपोआप मागे पडले आहे. आगामी काळात अचानक काहीही राजकीय गणित बदलू शकतात असे देखील बोलले जात आहे. नंदुरबार लोकसभेचे नवीन राजकीय हालचाली, निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी Navapur express news channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. Nilesh Patil, Navapur express news, Nandurbar.